नमस्ते. आज आपण अपंग समावेशित शिक्षण अंतर्गत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी योजना, सुविधा व सवलती याविषयी माहिती पाहणार आहोत. संकल्पना श्री महादेव शिंदे पाटील, संपादक Divyang TV Marathi. निर्मिती सौ अनिता वांजळे जावळकर, विषय साधन व्यक्ती पुणे मनपा यांची. सदर व्हिडिओमध्ये आपण अपंग समावेशित शिक्षण समग्र शिक्षा अंतर्गत विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या साठी असणाऱ्या विविध योजना, सुविधा व सवलतींचा माहिती आज आपण घेणार आहोत. दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम 2016 हा कायदा 19 एप्रिल 2017पासून संपूर्ण देशभरात लागू करण्यात आला. विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांचा नियमित शाळांमध्ये समावेश करून त्यांच्या गरजांप्रमाणे त्यांना शिक्षण देणे यासाठी समावेशी शिक्षण अंतर्गत इयत्ता पहिली ते 12वीमध्ये शिकणाऱ्या विशेष गरजा असणाऱ्या दिव्यांग विद्यार्थ्यांना कोणत्या सोयीसुविधा आहेत याची माहिती आपण आज या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. शाळा सुरू झाल्यावरती प्रत्येक शाळेमध्ये शैक्षणिक वर्षात 1 ते 2 वेळा शालेय आरोग्य तपासणी पथकामार्फत विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात येते व दिव्यांगत्वाच्या प्रकारांमध्ये कोणत्या विद्यार्थ्यांमध्ये दोष आढळतो का याची चाचपणी केली जाते व दिव्यांगत्व प्रकारानुसार पुढील आरोग्य तपासणीला रेफरन्स दिला जातो. यामध्ये आवश्यकतेनुसार एखाद्या विद्यार्थ्यांमध्ये पुढील वैद्यकीय उपचारांसाठी संदर्भित करून गरजेनुसार दृष्टीदोष तपासणी, कर्णदोष तपासणी, मानसोपचार तपासणी, मानसशास्त्रीय मूल्यमापन, बुद्ध्यांकन चाचणी, IQ test, वाचादोष तपासणी, शस्त्रक्रिया पूर्व तपासणी, शस्त्रक्रिया दिव्यांग प्रमाणपत्र, औषधोपचार, थेरपी सेवा मिळते. यांमध्ये आजपर्यंत कित्येक दिव्यांग विद्यार्थ्यांचे ऑपरेशन यशस्वी झालेले आहे. यासाठी सर्वप्रथम विद्यार्थ्यांची तपासणी प्राथमिक स्वरूपात शाळेमध्ये केली जाते.
यानंतरनं आवश्यकता असल्यास कृत्रिम अवयव, साहित्य साधने. शाळेतील इयत्ता पहिली ते 12वीच्या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी तालुका व जिल्हास्तरीय मोजमाप शिबिर घेऊन अस्थिव्यंग, सेरेब्रल पाल्सी, बहुविकलांग विद्यार्थ्यांना आवश्यकतेनुसार पुढील साहित्य उपलब्ध करून दिले जाते. आवश्यकतेनुसार विद्यार्थ्यांची गरज पाहून व्हीलचेअर, तीन चाकी सायकल, कॅलिबर, कुबडी, rollator, modify chair, commode chair, CP chair, corner seat इत्यादी साहित्य साधने पुरवण्यात येतात. कर्णबधिर विद्यार्थ्यांची श्रवणऱ्हास चाचणी, बेरा टेस्ट करून त्यांना श्रवणयंत्र, श्रवण प्रशिक्षण देण्यात येते. यासाठी समग्र शिक्षाचे विशेष शिक्षक व विशेष साधन व्यक्ती हे विद्यार्थी व पालक यांना मार्गदर्शन करत असतात. विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या दिव्यांगत्वानुसार दृष्टीदोष आढळल्यास अंध विद्यार्थ्यांना चष्मा, large print, vision kit, braille book, braille readiness कार्यक्रम, ब्रेल किट, अंधकाठी, CD player ज्या अभ्यासक्रमावर आधारित CD असतात, आवश्यकतेनुसार साहित्य देण्यात येते. बौद्धिक अक्षमता, मतिमंद, स्वमग्न विद्यार्थ्यांना TLM kit, MR kit देण्यात येते व त्याचे प्रशिक्षणही पालक व विद्यार्थ्यांना समग्र शिक्षा समावेशी शिक्षणांतर्गत दिले जाते. शैक्षणिक सहाय्यभूत सेवा व सुविधा. दिव्यांग विद्यार्थ्यांना अडथळा विरहित शिक्षण घेण्यासाठी शाळेमार्फत मदतनीस भत्ता, प्रवास भत्ता, प्रोत्साहन भत्ता, लेखनिक व वाचकनीस भत्ता दिला जातो. मदतनीस भत्ता अंतर्गत समावेशी शिक्षण अंतर्गत या विशेष गरजा असणाऱ्या दिव्यांग विद्यार्थ्यांना स्वतःहून शाळेमध्ये येण्यासंदर्भात अडचणी असतात. अशा दिव्यांग विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करण्यासाठी मदतनीस आवश्यक असतो. उदाहरणार्थ बहुविकलांग, सेरेब्रल पाल्सी, बौद्धिक अक्षमता, मतिमंद, अंध विद्यार्थी यांना शाळेत येण्यासाठी मदतीची आवश्यकता असते. यासाठी मदतनीस भत्ता दिला जातो. तसेच प्रवास भत्ता, घरापासून शाळा दूर अंतरावर असेल तर शाळेत ये जा करण्यासाठी प्रवास भत्त्याची सुविधा उपलब्ध आहे. त्यामध्ये विशेष गरजा असणाऱ्या दिव्यांग विद्यार्थ्यांना घर ते शाळा हे अंतर यामध्ये प्रवासासाठी प्रवास खर्च दिला जातो. उदाहरणार्थ अस्थिव्यंग, बहुविकलांग, मतिमंद, कर्णबधिर, सेरेब्रल पाल्सी अशा विद्यार्थ्यांना प्रवास भत्ता दिला जातो. प्रोत्साहन भत्ता. RTE 2009नुसार प्रत्येक बालकाला आपल्या घराजवळील शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण, दर्जेदार शिक्षण घेण्याचा हक्क मिळाला आहे. या कायद्यान्वये प्रत्येक मुलाला प्राथमिक शिक्षण पूर्ण करण्याची जबाबदारी शिक्षण विभागाची आहे. त्या अंतर्गत या दिव्यांग विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी, विशेषतः मुलींना शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन करून त्यांना प्रोत्साहन भत्ता देण्यात येतो. लेखनिक भत्ता. शाळेमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला लिहिण्यासंदर्भात अडचण असेल, उदाहरणार्थ अस्थिव्यंग, अंध विद्यार्थी किंवा इतर दिव्यांग प्रकारातील विद्यार्थी, अशा विद्यार्थ्यांसाठी लेखनिक सुविधा उपलब्ध आहे. त्या अंतर्गत लेखनकाम करण्यासाठी, परीक्षा देण्यासाठी लेखनिक भत्ता दिला जातो.